आहे. नमस्कार, शुभ दुपार. कसे आहात सगळे?
आले का कोण वरती?
झिरोच आहे.
आल्यावर बोल, आकडे आल्यावर. जा तिथं बस, म्हणजे बाहेरचं बी दाखवशील. बाहेरचं दाखवतो नाही हो की ही बटन दाबायचं म्हणजे मागचं येतं बाहेरचं. आलं का? आणि तुझा चेहरा दाखवायचा हे असं करायचं, कळलं? ह्याच्यावर फक्त सगळा खेळ.
हां हां, आता लक्षात आलं, बाहेरचं आतलं. चला.
आता तू तिथं जाशील, खुर्चीत बसून बोल आणि बाहेरचं दाखव.
हं, हं.
हे बघा आमचं सातारा म्हणून.
अजून कसं कोणी ना. नमस्कार, शुभ दुपार. कसे आहात सगळे? मला माझे दुसऱ्या यूट्यूबवर पण व्हिडिओ आहेत, मला कमेंट करा, सबस्क्राईब करा. नमस्कार सगळ्यांना. सगळ्यांनी मला माझा यूट्यूब चॅनल पण आहे, त्याच्यावरती मी व्हिडिओ पण टाकते, ते पण पहा तुम्ही. Zendevasant नावाने माझा यूट्यूब चॅनल आहे, तेव्हा तुम्ही ते पण पहा आणि मला सबस्क्राईब करा, लाईक करा, तुमच्या दोस्तांना पण सांगा.
दोन आली न गेली हो. दोन आली न गेली.
माईक ऑफ करायचा बोलायच्या वेळेस. सातारचा आपलं दाखव.
हम्म. आता तुम्हाला आमचा सातारा दाखवू का? हा पहा आमचा सातारा. हे मोठे मोठे डोंगर, हे बघा कसा सुंदर सातारा आहे की नाही. आमच्या इकडं ह्या दिवसात खूप बघण्यासारखं असतं.
अजिंक्य तारा दाखव.
ह्या दिवसात सगळं बघण्यासारखं असतंय आमच्या इकडं. हा मोठा डोंगर, चार भिंती म्हणतात त्याला. इकडं कास बामणोली आहे, इकडं कास बामणोली. मला जास्त काही बोलता नाही येत, मला म्हणजे भीती वाटते बोलायला, पण तरीसुद्धा मी म्हटलं बघूया एकदा प्रयत्न करून बोलायला काय हरकत आहे. आपला तुम्ही तर काही समोर दिसत नाही, काही नाही, पण तरीसुद्धा मी तुम्हाला दिसतच असेल. कुणाला जर समजा बोलायचं असलं वगैरे कमेंट करा. फक्त एवढंच, मला इंग्लिश येत नाही, इंग्लिशमधून काही करू नका. इथून जे असेल तेच मला येतं.
जेवण वगैरे झालं का? दुपारची वेळ विश्रांतीची असते ना. आणि शनिवार असल्यामुळे सर्वांना सुट्ट्या असतील, त्यामुळे तुम्ही घरीच असाल. आमच्या सातारमध्ये खूप बघण्यासारखं असतं. कधी आलात तर या सातारला. छान कास, बामणोली आणि शिवाय पंचमुखी मंदिर वगैरे खूप छान आहे.
नमस्कार, बंद करते मी आता.
मला तर एवढं भीती वाटते, म्हातारपण म्हणजे कसं व्हायचं ना सिस्टर?
पडते का?
सिस्टर आता आहेत तिथे
बोरसर.
करताना.